शासनाचा GR एकीकडे सांगतो की 1 जानेवारी 2011 पर्यंत जी जी मंडळी कब्जा करून घर बांधून किंवा पक्की घरं बांधून वास्तव्य करतायत त्यांना मालकी प्रदान करणं हे शासनाचं काम असताना देखील या ठिकाणी यांच्यापर्यंत कोणत्याही स्वरूपाचा पत्रव्यवहार अद्याप झालेला नाही आहे. आमची स्पष्ट मागणी आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे की 17 नोव्हेंबर 2018चा जो GR आहे त्यानुसार या लोकांना मालकी प्रदान करून 1500-1500 स्क्वेअर फीट
लोकाला म्हणा इकडे या, वरती करा हे.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागा ही मिळाली पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे की गुंठेवारी महापालिकेने यांना गुंठेवारी मोफत दिली पाहिजे. त्याचबरोबर एकीकडं माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी एकीकडे सांगतायत की 2022 पर्यंत एकही भारतीय बिना घराचा राहू नये. मग या लोकांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आता एक परिपत्रक काढलं की काही लोकांचे अतिक्रमण आपण निष्कासित करतोय, कालबद्धरित्या यांना बाहेर करायचं. म्हणजे नक्की काय शासनाची भूमिका काय, दुहेरी भूमिका, दुटप्पी भूमिका आम्हाला ही संशयास्पद वाटते आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला जर घर द्यायचं आहे तर ही मंडळी शासनाच्या नियमानुसार मालकी बसते, यांना मालकी प्रदान करा. त्याचबरोबर यांना महापालिकेकडनं गुंठेवारी लागू करून यांना तिथं असणाऱ्या सोयीसुविधा पुरवा. या दोनच मागण्या या ठिकाणी आम्ही घेऊन बसलेलो आहोत. जर समजा आम्हाला 9 तारखेपर्यंत यांना मालकी प्रदान झाली नाही तर येणाऱ्या 9 ऑगस्ट क्रांतिदिनी यापेक्षा मोठ्या स्वरूपात आम्ही आमरण उपोषण आणि त्यानंतर मोठ्या स्वरूपाची तीव्र आंदोलनं आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेट घेतली का आता काही?
आम्ही वेळोवेळी त्यांना या स्वरूपाचे निवेदनं, अर्ज दिलेले आहेत. महापालिकेला देखील वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत. माननीय महसूल मंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्री आपले बाळासाहेब थोरात यांना पण आम्ही निवेदनं दिलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांना पण प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदनं दिलेले आहेत. परंतु आम्हाला पाहिजे त्या स्वरूपाचं शासनाचा पत्रव्यवहार, शासनाची आम्हाला मालकी देण्याचे कागदपत्र अद्यापर्यंत भेटलेले नाही आहेत. आमची स्पष्ट मागणी आहे की या सगळ्या रहिवाशांना या ठिकाणी 1500-1500 स्क्वेअर फीटची जागा ही घरासाठी मिळाली पाहिजे.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट जगन साळवे. या आजच्या या लाक्षणिक उपोषणाचं नेतृत्व माननीय हिरालालजी मगरे, नंदू हिवाळे, जिल्हाध्यक्ष नवभारत अभियान हे करतायत.
सर, गव्हर्नमेंटचा GR होता की 1986-87च्या बी अगोदरचे जे काय हे होते घरं, जे रहिवासी आहेत, तर त्यांना त्यावेळेस ते कूळ कायद्यानिमित्त राहील त्याची जागा का असेल त्याची जमीन, तर मग त्या नियमाचं काय झालं?
मुळात काय झालं, 2018ला मंत्रिमंडळामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की 1 जानेवारी 2011 या तारखेच्या अगोदर जी जी मंडळी झोपड्या करून राहतीये, जी जी मंडळी घर करून राहतीये, ज्यांनी पक्के घरं केले असतील, तिथं जिल्हाधिकारी, भूमी अभिलेख अधीक्षक आणि माननीय मनपा आयुक्त या 3 लोकांची समिती गठीत करून या सगळ्या लोकांना मालकी प्रदान करावी अशा स्वरूपाचे स्पष्ट निर्देश असताना देखील इथं असणारं जे शासन प्रशासन आहे या गोरगरीब लोकांच्या विरोधात असल्यामुळं यांना अद्यापपर्यंत मालकी प्रदान केलेली नाहीये.
किती लोक आज आंदोलनाला उपस्थित आहेत?
आज या ठिकाणी 700 ते 800 लोक उपोषणाला आहेत आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही याहीपेक्षा 10 पटीनं लोक ऑगस्ट क्रांतिदिनी या ठिकाणी उपस्थित असतील.
कोणकोणत्या एरियातून लोक उपोषणाला आज?
हे फक्त आणि फक्त चिकलठाणा गट नंबर 473 मधील मंडळी आहेत. 2011 पर्यंत ज्या ज्या लोकांची निवासी अतिक्रमण असतील ती कायम करा आणि त्यांना मालकी प्रदान करा. आमची स्पष्ट मागणी आहे की या लोकांना त्या GR मालकी प्रदान करावी. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी मनपा आयुक्त संभाजीनगर यांना सूचित करून यांना गुंठेवारी अगदी माफक दरामध्ये लागू करावी. त्याचबरोबर तिथं असणाऱ्या सगळ्या नागरी सुविधा प्रोव्हाइड कराव्या. या आमच्या दोनच मागण्या आहेत.
मी हिरालाल माधोजी मगरे, माजी सरपंच झाल्टा. या काळामध्ये झोपडपट्टी गावाला, कारण गावठाण संपलं होतं म्हणून आम्ही एक ठराव घेतला की बा आपल्या गावाला लगट 1 किलोमीटर चिकलठाणा गट नंबर 473मध्ये आम्हाला घरकुल देण्यात यावं म्हणून शासनाने 8 खोल्या पंचायत समितीचे, काही इंदिरा आवास योजनाचे असे 27 खोल्या त्या ठिकाणी झाल्या. आणि मग मनपा त्यावेळेस महानगरपालिका नव्हती, 87पासून आम्ही त्या ठिकाणी राहत आहोत. मग ग्रामपंचायतनं काय केलं की आम्हाला रोड करून दिले, लाईट दिले आणि आमदार फंडातून 18 लाखाचं बोधयावर बनवून दिलं बागडे साहेबांनी. त्याच्यानंतर मसरभूमी झाली, महादेवाचं मंदिर झालं आणि आज एकूण 87पासून आम्ही त्या ठिकाणी राहत आहे. जे गव्हर्नमेंटचा GR निघाला 2011ला, परंतु त्याच्या अगोदर पालकमंत्री आपले महसूल बाळासाहेब थोरात होते, तेव्हाच आम्ही गेस्ट हाऊसला अशी सर्व मंडळी जेवढी वस्ती होती त्या 10-15 गाड्या भरून आम्ही तिकडे जिल्हा परिषदला भेटलो, समाज याला भेटलो जिल्हाध्यक्षाला आणि पालकमंत्र्यांनी तिकडे कलेक्टरला लगेच पत्र दिलं 2009ला की 15 दिवसात हे निकाल लावा. 2009 झालं, 2011चा GR आला, पण ह्या सरकारनं काही केलं नाही. त्याच्यावर समितीवर अध्यक्ष हे कलेक्टर साहेब होते.
त्याच्यानंतर आता 2018चा बी GR निघाला आणि शासनाने आता 4 दिवसांनी ह्या जे पेपरबाजी जी चालली ते सर्व झोपडपट्ट्या संभाजीनगर औरंगाबादच्या झोपडपट्ट्या 40 वर्षाची काढायच्या आहे. तर आज गरीब दलित समाजाच्या लोकांनी कुठं राहावं आणि कुठं जावं म्हणून ह्या प्रश्नामुळे आज लोक अदालत दिवस असताना कलेक्टर साहेबाकडे आम्ही आज लोकशाही मार्गाने ह्या ठिकाणी बसलेलो आहेत. जर आम्हाला 9 तारखेपर्यंत जर समजा काही न्याय द्यायला नाही तर मग आम्ही रोडवर उतरू आणि ह्या ठिकाणी पुढचे कार्यक्रम ठेवू.
तुमचा म्हणजे शासन तुमची दखलच घेत नाही का?
दखलच घेत नाही. म्हणजे आम्ही वेळोवेळ कलेक्टरला पत्र दिले, तहसीलला पत्र दिले, मनपाला पत्र दिले आणि तेच पत्राचा हा गठ्ठा थांबून आहे.
हां हां. बा
आणि त्याचे आता जे साळे साहेबांनी जे पूर्ण नोंद करून हे जे पेपर जे डिक्लेअर केले आता पुढचे 2 ओळा हे आपण घेऊन हे पेपरला छापण्यात यावं.
बा जी. बा. बा.